आनंद घ्या आणि सबस्क्राईब कराव भोग संपल्यावर जावं लागतं मग एकानं नक्कीला शंका घेतली मला विचारलं महाराज जावं जर लागतं तर यावंच का लागत उत्तर आहे भोगावं लागतं भोगायचं जायचं भोगायचं जायचं इथं कोणी भोगेल का महाराज सृष्टीच्या मालकाने त्याच्या बापाला सोडलं नाही तर तुम्हाला कसा सोडेल तुम्हाला कसं सोडील स्वतःचा बाप सोडला नाही मस्तरे माणसं डोकं खाजवा छप्पन्नावी पिढी होती राजा दशरथाची आणि छप्पन्नाव्या पिढीचा पोरगा होता राम पंचावन्न छप्पन्नावी पिढी राम छप्पन्नावी म्हणजे दशरथ पंचावनावी पिढी रामाची पंचावनावी पिढी होती आणि रावण सीता पळवायला आला तेव्हा रावणाची चौथी पिढी होती चौथी रावणाची चौथी पिढी होती पुलब्रम्हदे पुलताश्य पुलश्य आणि रावण ही चौथी पिढी होती रावण सीता पळवायला आला आत्तापर्यंतच्या एकाही ग्रंथात रावणाचं वय नाही कारण त्या पठ्ठ्याच्या वयाचा अंदाजच कोणाला आला नाही मी काढून देतो तुम्हाला दोन मिनिटात पटलं तर बघा रावणाला बायका होत्या अंशी आजार ठोक मग वर्षाला एक बायको झाला कि झाले अंश आधार बरं त्यानं जलामना जलामधली बायकू केली ती का <laughs> पहिले पांढरा झाला मग सीता पळवायला रावण आला तेव्हा रावणाचं वय होत पंच्याण्णव हजार वर्ष तेव्हा सीता होती अठरा वर्षाची आणि मग सरकारनं हीच नियम वाचला आणि पुरीचं वय अठरा केलं त्यांनी काही पार नाही केली कुठं ऐका आता सीता पळवायला रावण आला तेव्हा त्याचं वय होतं पंच्याण्णव हजार वर्षे पण सीता धनुष्य उचलायला राम आला तेव्हा रामाचं वय होतं पंचवीस वर्ष आणि राम होता पंच ए राम राम होता पंचवीस वर्षाचा आणि सीता होती अठरा वर्षाची म्हणून सरकारनं पुरीचं वय केलं अठरा आणि पोराचं वय एकवीस का केलं तो पंचवीसला लईच या देवाणी करील आणि वेळ तर दोन तीन याला बाब उचलून आपटाय बसलाय मग ते चार वाजा केले आणि पोराचे केले एकवीस आता पोराचे सरकारने केले एकवीस पण देवाने केले के एक्केचाळीस <laughs> रेंज गेली काहींची रेंज काहींचा डिस्प्लेच गेला चित्रच दिसलं अशी मंडळी आता गार झाली पूर्वीला फुगीर होती <laughs> <laughs> पूर्वी कशी होते माहितीये का महाराज ही मंडळी ही मंडळी पूर्वी कशी होती महाराज का, का, का होईल ना माणूस पण मुंबईला पूर्वी हा खाल्ला पट्टाय ना आपला नांदूर सोनुशी निमोल इकडली लोक माथाडी राहायचे महाराज ही सगळी लोक मुंबईला काय काम करायची माथाडी माथाडी काम करायचे पण लय करायचे आणि तिकडून इकडं येऊन संसार चालवायचे ती माणसं कष्टाची असल्यामुळं त्यांना त्या पैशाची किंमत कळायची त्याच्यानंतर मधला जो पट्टा आहे पूर्वी असं होतं आपल्याकडचे बरेचसे लोक मुंबईला जायचे पण व्यवसाय नाही मग आयडिया काय करायचे आपले लोक पूर्वी भांडे होते स्टीलचे नव्हते आणि भांड्याला कलाही लावायचे करायचे लोक आणि ही लोक राहायचे कुठं फुटपाथला राहायचे मग नवी मुंबई बिंबई आत्ता झाली महाराज दहा वर्ष तो कायच मुंबई तेव्हा काय होतं आपले लोक फुटपाथला झोपायचे आणि ते फिरवायचं लावायचं कोणसे करायचे कलयचे पैसे करून गावात यायचं महाराज पण इतकी कष्ट शेती उभी करायची पोरांच्या शाळा उभ्या करायच्या लग्न करायचे आता या पट्ट्यात असं होतं शेतीला पाणी होतं शेती चांगली पिकत होती आणि कुणी ना कोणी मुंबईला राहायचं तेव्हा तुम्हाला लोक बळच पुरी देत होती त्याचा नाही बर तुम्ही नाही तुम्हाला ती गमेंट मग तुम्ही तेव्हा पाहुण्याला काय म्हणायचे तुम्ही कुठं आम्ही कुठ हे कस शक्य तुमची जमीन आणि आमचा उकिरडा सारखाच लाभान बोलायचं नाही आता कशी झिरली आता कोणाच पुरीच्या बापाला म्हणतात रामराम ठेवला यंदा नाही यंदा नाही भाऊ तो तिकडं देवाला सोडा मला नको मग परत बाप म्हणतो टच करणं आपलं काम आहे तो म्हणला टच नको धक्का नको तू यंदा नकोस मग आता त्या पुरीच्या बापानं इंद्रीकरचं कीर्तन ऐकल्यामुळं ते हुशार झालंय ते आता डायरेक्ट काय म्हणतं माहिती का यंदा नाही हो बघा मग आता पोरीचा बाप उश्या झाला कीर्तन ऐकलं तो आता डायरेक्ट काय म्हण मी मोकळा सुतळी पोराचा बाप हा अख्खा आपलं तुम्ही काढून नेतो बा तुम्ही फक्त हा म्हणा आता पोरीचा बाब त्याच्या पुढे गेला यंदा हा काय म्हणा हा काय थोबाडवा शितो थो हा काय म्हणा तीन तीन लाख घेतलेत गेल्या सीजनला पुरीच्या बापानं तिकडून पैसे घेतले इकडं बोर मारला त्यालाही फुफुटा निघला या दोन चार वर्ष जेवढे लग्न झालेत ना महाराज पुरीचा बाप खिशात हातच घाली ना सनाट तुर्र काढी तो कार्यालयात भरपूर जवाब लय दिसाना नालायक सापडलाय हा आणि पोर्याचा बाप हातात धोतार धरून पोरं पाहून वाड रे पोरी तुमच्या बापाच्या दारात आहे ना अशी रांग लागणार आहे दोन तीन वर्षात रांग मुलगी द्या मुलगी द्या मुलगी द्या फक्त तोर तुम्ही घरात राय द्या पाहिजे नाही तर रांग लागायची अंगला तर तुम्ही सापडायच्या धबधाब्या दब खाली का करता। मारा चला थोडं पुढं यावं लागत आल्यावर जावं लागतं ती काळजीच नाही करायची पण भोग भोगल्याशिवाय सुटका नाही इथं आलोय आपण आता आता भोगायचं संपले की आपल्याला जायचं पण कसं जायचं उत्तर ऐका आता आता लय बारीक आहे त्याची लावून देतो फक्त मग काय माणसं म्हणतील बो तो सोमवारी मी आला म्हणजे पवित्र होता असा बावडपणा नाही करायचा मग तो एखादंच करीत होता आता समजा मी ये पपटावाणी बोलतो मराच्या टायमाला बोबील मागू शकतो ते तर काही असं नाही ते असं नाही काही लोक म्हणते त्यानं काशी केली काशीला जाणारी एडपटा सुद्धा ध्यानात ए काशीला जाणारा धुना ध्यानात ठेवा काशीचा नियम असा आहे काशीला गेल्यावर परत गावात यायचं नसतं जिवंत असा नियम तो हे आपली बावळ कुडून उठल काशीला गेलो तो मी दाव्याचं खात नाही कानपाड पुढील काशी दावी तसं पण तुला जायलाच कोणी सांगितलं होतं काशीला का शक मारा गेला सतत हजार रुपये बोराय गाई दुधाला कमी पडली आणि दोन्ही पोरं व्हायली निघली हीच काशी झाली काशीचा काशी हाऊस हो आपल्याला नाही लई हिला फक्त ट्रीप काढणारा बाबा भेटला पाहिजे बी लागलीच त्याला या हिन या हिन गचपान घेऊन निघली काशी काशी तर मी बाराव्या बाराव्या देत ओवी आहे मी वाव्यांप्रमाणे पाठ पर्यंत याला मोक्ष देऊन उदार होय किर काशी शरीर ते ठाई वेच कि जे माउलीची ओवी आहे बोगजगिरी नाही मग काय म्हणसं म्हणतो तो काशीला गेला लग पैत्र होता मरायच्या आटी सांगतो मरून सुद्धा आता पहिला काढवत घातो माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा जरा आहे का उगत बावळात पण नका घरी जाऊ काही बी काही लोक म्हणले तो दिंडीत मिळाला हा तो आजारीच <laughs> होता हे असं नाही जसं आता लोकांनी एक झटका काढलाय अटॅक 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 एज्युकेटेड लोक आहे का अटॅक इज ए नॉट अ डिसीज अटॅक हा रोग नाही वाचता तर डॉक्टरला काय यावा तुम्ही अभ्यास काय झालं लोकांनी ठोक ताला अटॅक काय येतो अटॅक म्हणजे काय एका मिनिटात सांगतो तुम्हाला तुमच्या मनावर एखाद्या गोष्टीचा आघात जर झाला तर ती गोष्ट तुम्ही कुणापशी तरी बोलून दाखवली पाहिजे म्हणजे ती गोष्टीचं भांडवल कमी होईल आपल्या घराण्यातली इज्जत जाऊ नये म्हणून घरातली संकट माणसं स्वतःच्या अंगावर घेऊन जगतात काय मते उदाहरणार्थ एखाद्या माणसाची पत्नी लवकर गेली पत्नी लवकर गेली जाऊ नाही आणि महिला मंडळ मरण्याच्या बाबतीत तुम्हाला सांगतो तुम्ही माग राहा आम्हाला पुढं घालाय याच कारण सांगतो तुम्हाला तुम्ही भांडे घासून जगू शकता धुलं धुवून जगू शकता तुम्ही नातू सांभाळून जगू शकता पहाडा माणसं दीड दमडीच्या सणबाईचा अपमान सहन करून जगू शकत नाही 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 कधीच नाही बैलाला हात मारली तर बैल मागं वळत होता आणि टीका मारला तर खालून ढेकूळ निघत होत एवढी ताकद असताना माणूस केलेला अपमान तो मात्र सरळच करू शकत नाही ज्या तऱ्याची बायको गेली मला त्या माणसाचं जगणं खरं नाही आता ते फक्त म्हणायचं बरं मजा नाही त्याच्यात एक सुना सुना ते एक सता असो त्यात मजा नाही या कत्तर असलं तरी चालतील आणि यनो असलं तरी चालतील काय उपयोग नाही त्याचा महाराज बायको येडी आंधळी कशी असूया पण त्या माणसाला औषध देणारी पाणी देणारी महिला मंडळ तुमच्यापैकी बऱ्याच जणी भावाच्या पुरी करेल असतील सुना केल्यात <laughs> ना केलं ना शिन केली जी फक्त मुलाखत घ्या कस काय भक्त तुवान झोड माणूस मिळाला तिला तिला फक्त इत्याला दाखते लगीन करते का तसा देवाला सोडीन पण करणार नाही भावाची मुलगी ए भावाची मुलगी शक्यतो करायची टाळावीची कोणचं जर झुलत आला तर त्याला आता कीर्तन संपले फोन कर भाऊ तू तिकडे कॉल नाही नाही चालत महाराज काही झालं तर महिला म्हणलं ए काही झालं तर ए काही झालं तर महिला म्हणलं तो तिचा बाप आहे आपला भाऊ ये असं कसं आणि तुटणार उद्या मुलीचं सासूचं भांडण झालं भाऊ मुलीचीच बाजू घेणार तो डायरेक्ट म्हणतो गुड्डीचा काय दोष नाही आपल्या बहिणीच्या डोक्यात माझ्या फरक झाला गुड्डी गुड्डी खाशी गुड्डीची नाही अडचण पण माई गुड्डीच तिला नीट करीन याला गॅरंटी आहे माई गुड्डी साधी नाही कॉलेजला गेली तर आठ आठ दिवस पडून जायची पण कोल्हाला थांबपाता लागून नाही गेलं माय गुड्डी असे ते नाही जमत इथून पुढे रक्ताचे नाथे बिथे काही राहिलं नाही महाराज जे भाऊ म्हणतात भाऊ म्हणतात मेले सगळ्यांचे तुमचे माले आणि मेले तेच बरं झालं भाऊ इतके ना नानायक तुमचे माझे जिवंत नीट जगून दिती नाही मेल्यावर त्यांच्या शिवाय जाता येत नाही खांदा मग जुने लोक घरचेच पाच पोर का होऊन होंदेच बोलला राम राम, राम आपलीच टोळी काय <laughs> महाराज आता फक्त खरेची आई मेली लोक फक्त कडक कपडे घालून निंडत्यात खांदेकरी व्हायला माणसं न राहिले महाराज भाऊबंध कपडे नाही ना आलायक दोन बटनं काढित तुला कडे तू काढवा शेवटी महाराज आता प्रेत न्यायला रथ आल्याची पाहिजे आली रथ आता प्रेत रथ बनवलाय वाडा मिळाला भाऊबंद वारले काय असं काय राहिले तुम्हाला इंदुरीकरला काय हलकट म्हणायचे ते हलकट म्हणा पण ते खरंच आहे दहा वर्षापूर्वी मुलीचं लग्नाला मुलाला मुलगी पाहिजे फोन नव्हते आश्वीच्या बाजारात जर निरोप दिला तर पाहुणा गुरुवारी येत होता साखरपुड्याला शंभर पाहुणे पोरगी पाहायला आता दोन माणसं जातात पोरगी पाहायला पोराची आई पोराचा बाप वारा मिळाला भाऊबंत वारली वरून पोराची आई म्हणती आम्ही आल का तो म्हणणं नका बरं नाही तर भोंग्या होईल पुरीचा बाप म्हणा तुम्ही सुद्धा म्हणणं का ती पळून गेली ती कालच आली सापडून अजून तमाशा होईल काही नाही रे महाराज सातशे वर्षापूर्वीचा अभंग आहे आजचा नाही हा अभंग कधीचा आहे सातशे वर्षपूर्वीचा ऐका कलीचे मैमान असत्याशी जन पापा गाथ्यामध्ये एकतीस कडव्याचा अभंग आहे एकतीस गाथ्यामध्ये दोन अभंग मोठा आहेत एक अभंग एकतीस कडव्याचा आहे आणि एक अभंग एकशे एक कडव्याचा आहे पांडुरंगा करू प्रथम नंबर एकशे एक कडवे आणि ऐका कलीचे मैमान एकतीस कडवे एकदा उचका जे दोन हजार एकोणीस ला घडत आहे ते सातशे वर्षापूर्वी लिहून तुला असत्या श्रीतले जग मग कधी मारावं घ्या लिहून माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा आता पटापटा सांगतो -पटा शुक्ल पक्ष असावं असं बोगत चालत नाही माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा शुक्ल पक्ष असावं उत्तरायण असावं आता बावीस तारखेपासून उत्तरायण लागले आहे आता सध्या दक्षिणाने नाही अजून पंधरा दिवस आता बावीस बाराला उत्तरायण लागेल इथून पुढं मारणाऱ्यांची संख्या कमी या महिन्यात नाही मरतील लोक पुढच्या महिन्यात ही मागचीच सपाटी नाही दिवाळी खाऊन देते हा माणसाचा मृत्यू दिवसा झालेला शुक्ल पक्ष असावा असावा उत्तरायण असावं मरताना असावा शरीराचं तापमान समान असावं आणि माणसाचा जेठा प्रदीप्त असावा असं बोगसगिरी चालत नाही उद्या तुम्ही म्हणाली वाचायचं पुढं अध्याय नंबर आठ श्लोक नंबर चोवीस त्याच्यावर चवाव्या मग एकानं मला कीर्तनात तू बरव विचारलं जरी असा आठेत माणूस मरतो तो जर योग्य आहे हे मधीच मारतात यांचं काय हे गाथ्यात नाही ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे तुम्ही म्हणा याला काही आहे ऐका एकच आई जगात अशी झाली एकच आई तिनं आठ मुलांना जन्म दिला आठ पण एकही मुलगा स्वतःच्या स्तनाला लागलं नाही आणि एक जग पोरं दीड तासाच्या पुढे जगली नाहीत ती आई दुबल्याची नव्हती कृष्णाची आई होती ऐका बरं का कुणाचा मृत्यू कधी येईल सांगता येत नाही तुम्हाला तीन गोष्टी सांगा तुमचं मरण जिथं येणार तिथे येणार तुमचं लग्न जिशाशी होणार तिथे तुमचा जन्म जिथं तीन गोष्टीला चायलेज नाही ज्यांनी बळच लग्न केले गेले गेले ते मोकळे झाले लग्न तुमचं जिथं होणार तिथं म्हणा तुमचं मरण जिथं येणार तिथंच येणार असं चालणार नाही गरुडाच्या आईनं माय आईला मरण येऊ नये म्हणून जालाच्या खोडीतलं पण यम तिथं जाऊन असला मला ही जागा होती गिरायक नव्हतं नव्हतो रावणाने प्रश्न विचारला होता ब्रह्मदेवाला मा जावाई कोण असेल ती श्रीमंत तगडी त्याला त्या एका ब्रह्मदेवानं सांगितलं ते नदीच्या कडेला माशी धरते तो आज आवाई अ ते बिघाडला <laughs> <laughs> ना रावण मी पैसेवाली माणसं याडपाट असतात म्हणून तर त्यांच्या का पैसे असतात आणि त्यांना लगे दोन चार कार्यकर्त्यांना सांगितलं क्वॉटरला पैसे घ्या नळ्या नुळ्या खा गाणं बिना ऐका त्याचा गेम करा ये नाईन्टीइंटी हल्ली गाणे बिने ऐकले बाहेरला गेले आणि त्याला धरून गेलं मारून टाकायला यांनी त्याच्या पायाचा तो वाटला अंगठा पण इलिप्यायला असल्यामुळे यांना सुधारलं नाही मेल का काय याने दिलं पाण्यात टाकून ती गेलं वाहून अह ते वाहून गेलो ते, ते आशे नदीच्या कडाला अडकलं झाडाला पहाटी त्या नगरीचा मेलता राजा आणि त्या नगरीचा नियम असा होता सकाळी सापडून तो राजा हे <laughs> दिवस उठताच दिसलं ना झालं राजा त्यान बोर केली बायको रावणाची मग रावणाने जावाई बोलावला आणि मग लमाईपूरी माशिन ती होती मला कधी वावळा करू करून तुझे मी हवाया तू या त्यांचा पराट हो मग एकाच मृत्यू नाही शागामध्ये सहा मुलं जन्माला आईला आली पण स्तनातल दूध पिले नाही हे कुणाचं मर आता हे बाकीचे ते मरण नाही फाशी घेणं ऍक्सिडेंट होणं औषध पिणं हा वावळा पण आहे आपल्याला माहिती आहे ना आपण सोडून लाईन गेली मग खगेत वड झाल्याची काय कर आणि ऍक्सिडेंट जे प्रमाण आहे ना मरण्याचं हे म्हाते माणसांचं कमी आहे तुम्ही अभ्यास के लोक नुसते बोगस म्हणते माणसं ऍक्सिडेंट मारत ऍक्सिडेंट मध्ये मरणाऱ्या औलादी अठरा ते तीसच येत जास्त आणि ह्या औलादे गाड्या खालीतात त्याचं आयलाच पाहिजे ऍक्सिडेंट मारत ऍक्सिडेंट मध्ये मरणाऱ्या औलादी अठरा ते तीसच येत जास्त आणि ह्या औलादे गाड्या खडितात त्या जायलाच पाहिजे ती तशी गावाला या येलादि का मारतात याला दोन कार नाही स्पीड मापत नाही आणि चालवणारा नील नाही चार चार पोरं वोखंडे घेऊन गाडीवर वो चालायचं आणि त्याच पटरी पिऊन चालायचं देवाने तुम्हाला का ठेवावं आणि एक मोटरसायकल वगैरे हे तरुण काल ते जर मेले ना हे जाळले सुद्धा नाही पाहिजे महाराज वड्या बिड्याला फेकून नाही का शिमेवत काय दुधाची किटली वाळायच्या आत जो घरी येतो तो, तो दुधावर स्लॅप टाकतो <laughs> दुधाची किटली वाळायच्या आत जो दूध घालून घरी येतो तो, तो दुधावर स्लॅप टाकितो आमची मंडळी किटल्याही सुरु येते गाई कापून जरी चारली या नालायकलला तर यांची प्रगती होत असती आता एवढं जुन्या आणि मला अक्कल नसले म्हणून आपण अवलाद्यांसाठी कमून ठेवलंय आपल्या कष्टाची अरविला कदरच नाही ते काय केलंय आम्ही केलं नाही सांगायचं माझा टून गेले औलादी महाराज आपल्या पोरांना काय झालं सगळं फुकाटी मिळालं इयर खांदायची नाही मोटर बसवायची नाही पाईपलाईन करायची नाही काय नाही काय नाही सगळं फुकाटी मिळालं उताटली ते सत्तरची पल्सर अकरावीला जातोय बारावीला सत्तरची पद दहावीला चाळीस मुलं असले ना बोर्डाला परीक्षेला तर तीस मुलं गाडीवर येतात एवढी परिस्थिती सुधारली माझं टून गेले पोहर चार चार बोकांडी बसवायचे सत्तरची पल्सर दहाचा मोबाईल दोन अडीच हजाराचा पायात बूट वरून बापानं शंभर द्यायचे पेट्रोलला हिन शंभर द्यायची ही तर लई खोलीची उलट्या पोराला म्हणायचं शंभर राहू दे त्याचं ऐकू नको त्याचं त्याचं ऐकू नको तो पहिल्यापासून तसाच आहे तो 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 त्याला मी नवीपासून पाहते मी जसा पाहते तसा तो मी म्हणून राहिले तू का नाही उलटली कुठं त्याने दुसरी केली असते <laughs> त्याचं ऐकू नको त्याला काही जमलं नाही आता त्या औलादिला सत्तरची पल्सर वरून शंभर पेट्रोलला वरून खर्चायला शंभर ते काल ला हरी पट करील अवती माझ आठलं मग आता आपल्या ह्या पट्ट्यातल्या पोरांची संख्या धाब्यांवरची या दोन चार वर्षात सगळ्यात जास्त जास्त झाली आपल्या अवलादी माझा का म्हणून फुकाट आणि मग ह्या औलादीने आता आपल्या भागात एक नवीन पद्धत आणली या सगळ्या पट्ट्यात वाढदिवस साजरी करायची या मी घरी नाही करायचे बाप नाही ना हे वड्याला औलादी अवलाद्या यांचे वाढदिवस आता धाब्यांच्या पुढे डांबरीओ केक ठेवायचा चांगलं चौकडी त्याच्यावर सामुदायिक मुतायचं सगळ्यांनी एकत्र संगत चैन खोलायची आणि ते मुतायचं आणि तो मुतन केक एकत्र करायचा आणि तो एकमेकाच्या तोंडात घालायचा आणि मग म्हणायचं हॅपी टू यू खरंय का खोटे <laughs> खरंय का खोटे मूत पेते ते एकमेकाचा महाराज एकाला बंगली मान तिन गाड्या घेतली आणि आईवरून वरून सांग ती पप्पू येईल बर का दौराच्या उघडा ठा पप्प्याची आई अंगणात बसवली पाहिजे पप्प्या <laughs> पोरदार रुपयाला ताई म्हणती कुठं काही प्यात मानून ठोच राय फ्रीज मध्ये येत जाय त्याला सकाळी तू आता जग सुधराय निघली बाप नुसता म्हणला मला इंद्रिकेच्या किर्चना जायचंय बायला पाणी पार आता अठरा वर्षाचा सांड आहे त्याला काही दोन बाजल्या पाणी बाजार रोग झाला <laughs> का ही म्हणती त्याला जमांग का नाही जमायचं का त्याला अय जमायचं नाही मग तू का आला देवाला सोडाय थोडा <laughs> त्याला पाहिलं बँडवाल्याला का मी दोन तू म्हणते त्याला का उलटी आई पोराला म्हणती तू नको सोडू त्याचा त्याला आहे त्याचा तो सोडीन कोण उलया आम्ही अरे उलट्या आईने सांगितलं पाहिजे नुसतं पाय सावली नको बांधू पाणी बाजून चारा घाल आयुष्य म्हणजे बिचारी कष्टच घ्याल ऐंशी टक्के घरांमधलं वाटूल आयाने पोरांची बाजू घेऊन केलं खुशाल तुम्ही मोरका सारख्या नवऱ्याला कमी लागता आणि पोराची बाजू घेत तुम्हाला काही आब आब्रू बिबरू काय राहिली का नाही अय आयुषभर ते बिऱ्यानं बनिया माळालं तर फलटी करून घातलं बन्यान, बन्यान तुटलं तर घाट मारली त्यानं बायकोच्या गळ्यातले दागिने मोडले बिचाऱ्यानं रात्रभर आयुष्यभर कष्ट करून संसार केला त्याला मातारपाला तुम्ही अपमान देणार आणि भंगार भंगार काट त्यांची तुम्ही बाजू घेणार कोणत्या काळात बसत आहे आयुष्यभर त्यांनी बापच गेला का त्याला वाटलं ना की माझ्या हाताला कधी चांगलं घड्याळ असावं त्याला वाटलं नाही की माझ्या पायात कधी चप्पलला असा अरे त्यानं मुलीचं लग्न केलं का घर बांधायचं घर बांधलं का ये खांदायचं का पोरग सांभाळायचं पोरग सांभाळायचं का पुन्हा करत झालं म्हणजे तुम्ही त्यांचे अपमान करायचं म्हणजे कष्ट करणार आणि फक्त कष्टच करून मारायचं हा कोणता न्याय कोणता न्याय हा तुम्ही नक्की पोथ्या वाचीत्या कोणत्या नाही दे, दे मला शिव्या भाई नाही तुम्ही आला मग तर दुपारच मी तू आज तड़ तू बघतो माल शिव देऊन तर बाय प्रयोग तर कर नाही मेली मग विनोद नाही महाराज हे तळतळीचं बोल नाही म्हाताऱ्या माणसाबद्दल थोडासा घरात आदर ठेवला पाहिजे आणि तो बायकूनच ठेवला पाहिजे पोराला सांगितलं पाहिजे तू त्याला काय त्यांना काही बोलायचं नाही तुला काय करायचं परदेश कांदा गेला हजार रुपये दहा हजार पाच हजार बाप नुसता म्हणला बाप काय भाव गेला काय केली ति त्यानं धावली हो तुम्हाला तर जमलं नाही हे तुम्हाला मुतलं गुणित पार मग व्यापारी म्हणला तुमच्या कांदे कशी काय वली झाली तुम्हाला दायवर पडलं तू माझं कीर्तन ऐकलं सुतरत नाही दोन चार दिवस माणसाला काही बदल होतो तो एकटाच असतो घरी गेलो नाही तरी संसार झाईल